येळावी विकास सोसायटीच्या चेअरमॅनपदी रामदास सूर्यवंशी यांची निवड, व्हाईस चेअरमॅनपदी माननीय महादेव पवार यांची फेरनिवड. तासगाव तालुक्यातील येळावी येथील येळावी विकास सोसायटीच्या चेअरमॅनपदी रामदास भगवान सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड झाली आहे, तर व्हाईस चेअरमॅनपदी महादेव पवार यांची फेरनिवड करण्यात आली. येळावी सोसायटीवर लोकनेते विजयराव अण्णा पाटील गटाची सत्ता आहे. केशव गावडे यांनी चेअरमॅनपदाचा राजीनामा दिला. श्री रामदास सूर्यवंशी यांना चेअरमॅनपदाची संधी मिळाली आहे, तर महादेव पवार यांची व्हाईस चेअरमॅनपदी फेरनिवड करण्यात आलेली आहे. या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. येळावी सोसायटीच्या आमदार बाबासाहेब पाटील सभागृहात लोकनेते विजय अण्णा पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांच्या सत्कार कर समारंभ पार पडला आणि या येळावी विकास सोसायटीचे सचिव विठ्ठल सूर्यवंशी यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. येळावी ग्रेप ग्रोअर सोसायटीचे चेअरमॅन हनुमंतराव अप्पा चव्हाण यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट S B N मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.